आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाची भेट घेण्यासाठी पालख्यांनी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केलंय. पण ही ashadhi ekadashi नक्की कधी आहे? आषाढी एकादशीला नक्की काय करावं आणि काय करू नये, चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ashadhi ekadashi अर्थात देवशयनी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि त्याचबरोबर विविध सणांची रेलचेल सुद्धा सुरू होते. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. यंदा दोन नोव्हेंबर रोजी आहे कार्तिकी एकादशी आणि या चार महिन्यांच्या काळात भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात विश्रांती घेतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणूनच आषाढी एकादशीला सर्व एकादशींची महाराणी म्हटलं जातं. पाठोपाठ देवउठणी एकादशी अर्थात कार्तिकी एकादशीचं सुद्धा महत्त्व आहे. वारीला सुरुवात झालेलीच आहे आणि त्यानिमित्तच आषाढीच्या व्रताबद्दल सुद्धा जाणून घेऊया. दर महिन्यात दोन याप्रमाणे आपल्या पंचांगात वर्षभरात येणाऱ्या चोवीस एकादशी असतात. त्यांना वेगवेगळी नावं आहेत. आषाढाच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी अर्थात ashadhi ekadashi अर्थात मोठी एकादशी म्हटलं जातं. या दिवसापासून चातुर्मासाची सुद्धा सुरुवात होते. पंढरपूरला मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी यावेळी पंढरपूर इथे विठुरायाच्या दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास केला जातो आणि विठ्ठलाची पूजा सुद्धा केली जाते. या एकादशीचं हे व्यापक रूप पाहता महाएकादशी हे नाव या एकादशीसाठी सार्थ ठरतं. एकादशीच्या दिवशी केला जाणारा उपवास आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा लाभदायक असल्याचे अनेक शास्त्रकारांचे मत आहे. परंतु उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाऊन व्रत पालन करणं मात्र अयोग्य आहे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढं ईश्वर चिंतन करावं असं शास्त्र सांगतं. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला काहीच हरकत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जातात असा सुद्धा समज आहे आणि म्हणूनच तिला देवशयनी एकादशी म्हटलं जातं. पुढील चार महिने वेगवेगळी पूजा, व्रत, सण, उत्सव, जप, तप इत्यादी कर्म करून भक्त आपल्या देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठुरायाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त उपवास करतात. भजन, पूजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी राबवले जातात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेमधर्म करतात. अनेक परिवारात श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही दह्याचे पदार्थ, अश्विन महिन्यामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ, तसंच कार्तिकात द्विदल धान्य म्हणजेच कडधान्य वर्ज्य करतात. तर काही जण चार महिने एकभुक्त राहतात, तर काही जण सुखशय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथा, कीर्तन, श्रवण, पूजा अभिषेक, स्नानादी कर्म नित्यनियमाने केली जातात. काही जण आषाढी एकादशीपासून कांदा लसूण वर्ज्य करतात. चार महिने कांदा, लसूण, वांग अशा अनेक भाज्या या चार महिन्यांमध्ये वर्ज्य केल्या जातात.
मित्रांनो, ईश्वर कृपेचा भरभरून अनुभव घ्यायचा असेल तर वारी हा सगळ्यात उत्तम मार्ग आहे. देव फक्त देवळात नाही तर चराचरामध्ये सामावलेला आहे हे आपल्याला आपल्या संतांनी सांगितलंय. पण त्याचा अनुभव आपल्याला कधीच येत नाही. आपल्या अवतीभोवती आपल्या हृदयामध्ये ईश्वर आहे हेही आपल्याला कधी जाणवत नाही. तो अनुभव आपल्याला वारीत नक्कीच येतो. म्हणून वारकरी व्हावं आणि वारीला निघावं. पण वारकरी व्हायचं म्हणजे नक्की काय करायचं? नुसती गळ्यात तुळशीची माळ घातली, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा लावला, डोक्यावर तुळस किंवा हातात भगवा झेंडा घेतला म्हणजे वारकरी झालं का? एवढंच वारकरी होण्याचा अर्थ आहे का? मुळीच नाही. वारकरी कसा असावा किंवा वारकऱ्याने काय करावं हे संत तुकोबारायांनी त्यांच्या एका अभंगातून सांगितलंय. कोणता आहे तो अभंग? ऐका. काळ सरावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त अक्षर विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. याचा अर्थ काय? याचा अर्थ इतकाच की काळ परमात्मा चिंतनात व्यतीत करावा, गंगा स्नान घडावं, तुळशीच्या प्रदक्षिणा घालाव्या, देवाची मनोभावे पूजा करावी, त्याबरोबर युक्त आहार आणि युक्त विहार, इंद्रिये आणि विषय भोगावरील संयम वाढवावा, बाष्कळ बडबड करू नये, अति झोप सुद्धा नसावी, दुसऱ्यांची निंदा तर मुळीच करू नये. ही आहेत वारकरी होण्याची लक्षणं. कोणत्याही जीवाचा मत्सर घडू नये हे सुद्धा एक वारकऱ्याचं उत्तम लक्षण आहे. वारकरी होणं म्हणजे काय, तर आपल्या आयुष्याचा जास्तीत जास्त काळ ईश्वर चिंतन, ईश्वर भजन आणि ईश्वर मननामध्ये घालवावा. पण याचा अर्थ असा नाही की समाजाकडे पूर्ण दुर्लक्ष करावं. समाजात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींबद्दल आपली भूमिका कणखरपणे मांडावी. भक्ती, नीती आणि कृती यांचा समन्वय साधून पुरुषार्थ प्रधान परमार्थ घडवणारी जीवन प्रणाली म्हणजे वारकरी होणं होय. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की वारकरी व्हायचं म्हणजे नक्की काय करायचं. आणि या प्रकारे वारकरी होऊन तुम्ही एकदा पंढरीला निघालात ना की मग तुम्हाला ईश्वर कृपेचा अनुभव येणारच येणार. अहो, पंढरपूरला पोहोचण्याच्या प्रवासातच प्रत्येक क्षणोक्षणी वारकरी ईश्वर कृपेचा अनुभव घेत असतो. ईश्वराबरोबरच आपण आहोत, ईश्वर आपल्या हृदयामध्ये आहे, या गोष्टीचा अनुभव देणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे भक्तिमय होऊन वारीला निघणं. आणि मग तुकाराम महाराज म्हणतातच की पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, बहु खेचरीचे रान जाता वेडे होय मन.
तिथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी, तुका पंढरीसी गेला पुन्हा जन्मा नाही आला.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.